हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 8 एप्रिल, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कामदा म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. आपल्या सनातन धर्मात प्रत्येक एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजेच भगवान विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार यांची या दिवशी पूजाही केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचं विशेष महत्त्व असून त्यामुळे मन, शरीर हे दोन्ही संतुलित राहतात. त्यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी असं म्हटलं जातं. तर या दिवशी जर आपण व्रत केलं तर माणसाचे सर्व दुःख दूर होतात. यासोबतच कामदा एकादशीचं व्रत आणि पूजा केल्यामुळे भगवान विष्णूंच्या कृपेने जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा सुद्धा पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णू स्वतः त्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करतात. यामुळेच या एकादशीचं एक नाव फलदा एकादशी सुद्धा आहे. धार्मिक दृष्टीने कामदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार कामदा एकादशीचं तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे करोडोंच्या कर्जातनं मुक्ती होईल, कर्ज फिटेल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. भाग्योदय हा तुमच्या नशिबाचा झाल्याशिवाय राहणार नाही. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला हा उपाय जेव्हा केव्हा वेळ मिळेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी 9:30च्या आधी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये असते. सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा जर उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने दबले गेले जात असाल, म्हणजे कर्ज हे तुमचं घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज तुम्ही परत फेडण्यासाठी प्रयत्न सुद्धा करत असाल, पण हवे तेवढे पैसे तुमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि त्यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नाही, तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो नक्की करा. हा उपाय केल्यामुळे कितीही तुमचं मोठं कर्ज असेल, तुमच्यावरती कर्ज असेल तर ते नक्कीच दूर होईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. आता हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे, उद्या स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही दोष लागलेले असतील, पितृदोष असेल, काही नकारात्मकता असेल किंवा कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर यासारखे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं, पवित्र होत असतं आणि जेव्हा आपलं शरीर शुद्ध होऊन आपण काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा या वस्तू सुद्धा घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर वृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा आपण जो घेतलेला आहे त्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा जो धागा आहे तर तो तुम्हाला झाडाच्या खोडाला किंवा फांदीला बांधायचा आहे आणि बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होईल. यानंतर काय करायचं आहे तर या पिंपळाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. खाली पडलेलं असेल तर तेच पान घ्या, नसेल तर मग झाडाची माफी मागायची आहे आणि पान तुम्ही कशासाठी तोडत आहे हे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या झाडाचं एक पान तोडायचं आहे. त्यानंतर ते पान स्वच्छ पुसून काढायचं आहे. त्यानंतर कुंकू आणि हळद मिक्स करून त्या पानावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना 4 मधले डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत आणि तरच तुम्हाला या उपायाचं फळ मिळेल.
तर यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जे कोणतं मंदिर असेल तिथे किंवा देवतांचं असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि हे पान उजव्या हातामध्ये घेऊन आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता कर्ज आहे तर ते कर्ज दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळावा अशी मनोभावे प्रार्थना करून ते पान जे आहे तर ते पान तुम्हाला त्या मंदिरामध्ये जे कोणतं झाड असेल, मग ते तुळशीचं असेल किंवा उंबराचं असेल किंवा पिंपळाचं असेल, जे कोणतंही झाड त्या मंदिराच्या आजूबाजूला असेल तर त्या मंदिराच्या परिसरामध्ये त्या झाडाच्या मुळापाशी हे पिंपळाचं पान आणि 2 केळी ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या कामदा एकादशीला करायचा आहे. जो व्यक्ती मनोभावे हा उपाय करेल त्याच्यावर कितीही मोठं कर्ज असेल त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल आणि त्या व्यक्तीच्या नशिबाचा भाग्योदय हा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कष्ट करूनही तुमची आर्थिक स्थिती ही सुधारत नसेल तर उद्या एकादशीला तुम्ही व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करा आणि त्यानंतर मनोभावे विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा. त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असतील, सतत वादविवाद होत असतील तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शंखामध्ये थोडंसं गंगाजल भरायचं आहे आणि शंखाने हे गंगाजल आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये शंख नसेल तर मग एक कलश घ्या तांब्याचा किंवा स्टीलचा आणि त्यामध्ये तुम्ही हे गंगाजल भरून घरात शिंपडलं तरी सुद्धा चालेल. तर तुमच्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे आणि त्यामुळे ग्रह कलह जो आहे तर तो यामुळे दूर होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते उद्या तुम्हाला कामदा एकादशीला आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.